होलसेलमध्ये, रिटेलमध्ये जसे घेऊ त्याप्रमाणे इथे साड्या मिळतात. साडेचार हजारला घागरा बघू शकता, पूर्ण भरलेला आहे. पंधराशे रुपयाला, बापरे. अडीचशे रुपयाला आहेत गाऊन. या सगळ्या दोनशे वीस रुपयाला गाऊन आहेत. सुंदर आहेत गाऊन, अडीचशे अडीचशे रुपयाला. फ्रॉक्स आहेत लहान मुलांच्या, ड्रेसेस आहेत. पाचशे रुपयाला दोन शर्ट्स आहेत. चारशे रुपयाला एकदम चांगल्या क्वालिटीची ब्रँडेड जीन्स आहेत. की आहे दोनशे, अडीचशे, तीनशेपर्यंत फ्रॉक आहे, साडेतीनशेपर्यंत. इकडे सगळं असा वर्कचं सेक्शन आहे. दोनशे रुपयापासून सगळी इथे साडी चालू होते. किनारवालीपासून अगदी सिंथेटिक साडीपासून सगळ्या प्रकारच्या साड्या इथे तुम्हाला, म्हणजे दस बस्ता बांधायचा असेल तर ते त्याच्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी आलेले ulhasnagarच्या gajanand marketला. इथे आहे कपडा मार्केट. तर कपडा मार्केटला आलेले आहे मी. दाखवते तुम्हाला इथे कोणकोणत्या प्रकारचे कपडे मिळतात. ॲक्च्युली इथे भरपूर प्रकारच्या साड्या, ड्रेसेस आणि जेंट्सचे, लेडीजचे, मुलांचे, सगळ्यांच्या प्र-, सगळ्यांचेच कपडे मिळतात. हा मार्केट आहे ulhasnagarला gajanand market. तर या इकडे साड्यांची दुकानं आहेत, बघू शकता. सगळ्या होलसेलमध्ये, रिटेलमध्ये जसे घेऊ त्याप्रमाणे इथे साड्या मिळतात आणि चांगल्या साड्या मिळतात. घागरे वगैरे साड्या, ड्रे ड्रेसेस पण मिळतात. इथे इथे घागरे आहेत आणि साड्या आहेत. शालू जसं घेऊ त्याप्रमाणे आहेत. नऊवारी साडी बघा, इथे नऊवारी साडी आहे जी रेडीमेड साडी आहे. कशी साडी? पंधराशे पासून स्टार्ट आहे. साडी बघू शकता, खूप सुंदर आहे. तर इकडे बघू शकता, इथे सगळे घागरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि साड्या पण आहेत. घागरे बघू शकता, मस्त मस्त घागरे. कैसा घागरा आहे? साडेचार हजारला. साडेचार हजारला घागरा बघू शकता, पूर्ण भरलेला आहे. नवरीसाठी साडेचार, बाहेर जर घ्यायला गेलं तर तुम्हाला हा दहा रे दहा ते बारा हजार सहज भेटेल. आणि ते सा फक्त साडेचार हजारला घागरा आहे, बघू शकता. आणि ह्या वरचा पंधराशे रुपयाला. बापरे, खूप स्वस्त आहेत घागरे इथे. क्वालिटी पण चांगली आणि खूप कमी रेंजमध्ये आहेत घागरे. तर इथे मुलांचे कपडे आहेत सगळे, मोठ्या माणसांचे आहेत, टी शर्ट, पॅन्ट्स आणि कुर्तीज वगैरे ते पण आहेत. तर इकडे बघू शकता, इथे तुम्हाला परकर मिळतील, गाऊन्स वगैरे आहेत चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या. तर सगळ्या गाऊन्स वगैरे पण मिळतील. हे कसं आहे कॉट? हे अडीचशे रुपयाला आहेत गाऊन. या सगळ्या दोनशे वीस रुपयाला गाऊन आहेत आणि दुसऱ्या पण चांगल्या क्वालिटीमध्ये पण आहेत. शर्ट्स आहेत, टी शर्ट्स वगैरे, अशा प्रकारचे सगळे शर्ट्स वगैरे आहेत. गाऊन खूप सुंदर आहेत, चांगल्या क्वालिटीचे गाऊन आहेत. अंकल हे कसं आहे? Five fifty. एकदम चांगला मटेरियल आहे. या गाऊन आहेत ना, या टाईपच्या गाऊन या खराब होत नाही लवकर, खूप बराच वेळ टिकतात कॉटनच्या गाऊनपेक्षा.
ये वाला कैसे अंकल? अढाई सौ का. बघू शकता, सुंदर आहेत गाऊन, अडीचशे अडीचशे रुपयाला. कलर पण सगळे वेगवेगळे आहेत. तर इकडे वरती पण मार्केट आहे. इकडे सगळं अ, इथे पण सगळं कपड्यांचंच मार्केट आहे, साड्यांचा, ड्रेसेसचा. इकडे लहान मुलांचे पण कपडे आहेत. तिथे बघू शकता, लग्नासाठी, नवऱ्यासाठी वगैरे छान असे ड्रेस आहेत मस्त असे. इकडे पण पूर्ण कपडा मार्केटच आहे. इथे पण सगळे ड्रेसेस वगैरे बघू शकता, भरपूर प्रकारचे ड्रेसेस आहेत. टी शर्ट्स वगैरे आहेत. ते पण ड्रेसेस आहेत मस्त मस्त. फ्रॉक्स आहेत, लहान मुलांच्या ड्रेसेस आहेत, छान आहेत. येस, कपडा मार्केटला ज्वेलरी मार्केट पण आहे. कितने काय कितने काय कितने काय? थ्री फिफ्टी से स्टार्ट आहे. पॅन्ट आहे तिथे आणि शर्ट्स आहेत चांगल्या क्वालिटीचे, मस्त आहेत, छान आहेत. पैंट अच्छे है लेकिन ये कैसी है?
Five fifty.
Five fifty, okay. और शर्ट्स क्या रेट है? थ्री फिफ्टी स्टार्ट है. अरे वाह, मस्त.
असं गेला पाचशेला दोन भेटणार तुम्हाला.
पाचशे रुपयाला पाचशे रुपयाला शर्ट बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे ब्रँडेड शर्ट आहेत आणि कलर पण
दोन प्रिंटेड.
क्वालिटी वगैरे पण भेटणार.
सगळ्या क्वालिटी क्वालिटी बघू शकता. बट व्हिडिओमध्ये पण समजत असेल क्वालिटी काय क्वालिटीचे आहेत.
फाय कलर्स आहेत.
पाचशे रुपयाला दोन शर्ट्स आहेत आणि जीन्स पण चारशे रु चारशे रुपयाला एकदम चांगल्या क्वालिटीची ब्रँडेड जीन्स आहेत.
जीन्स.
मस्त छान आहेत एकदम. इथे बघू शकता, या दुकानाचं शॉपचं नाव आहे मा संतोषी मेन्सवेअर आहेत. जेंट्ससाठी जर कोणाला कपडे घ्यायचे असेल तर नक्की या <laughs> नक्की या दुकानाला व्हिजिट करा. चलो, साड्यांचं वगैरे दुकान आहे, भरपूर साड्या तिथे पण छान छान साड्या आहेत. आणि मार्केटमध्ये बघू शकता शर्ट पीसचं पण आहे पार्ट. दुबई कलेक्शन. तर आता आपल्याला जायचं आहे दुबई कलेक्शन या शॉपमध्ये. तर इथे खूप छान अशा होलसेल साड्या मिळतात आणि सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत इथे. खूप सुंदर सुंदर आहेत साड्या आहेत. दुबई म्हणून दुबई म्हणून हा शॉप आहे. तर इकडे जो हा सेक् सेक्शन आहे तो पूर्ण येवला पैठणीचा आहे. बघू शकता सेक्शन किती मोठा आहे आणि एक एक रॅकमध्ये सगळ्या पॅटर्नच्या, सगळ्या कलरच्या नुसत्या येवला पेट येवला पैठणी आहे ना. इकडचं सेक्शन कुठलं आहे?
काठपदर, काठपदर, येवला पैठणी, ज्या ज्या काठापदराच्या सग ज्या ज्या साड्या आहेत त्या सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला इथे मिळून जातील. आणि बघा चारशे चारशे रुपयाला तुम्ही काठापदराची साडी बघू शकता. जर ही साडी बाहेर घ्यायला घ्यायला गेला तर हजार ते अकराशे रुपयेपर्यंत साडी मिळते. इथे पण तुम्ही साड्या बघू शकता. साड्या बघून बघून मला चक्कर यायला लागली, एवढ्या साड्या आहेत इथे. इकडे सगळं असा वर्कचं सेक्शन आहे. दोनशे रुपयापासून सगळी इथे साडी चालू होते. किनारवालीपासून अगदी सिंथेटिक साडीपासून सगळ्या प्रकारच्या साड्या इथे तुम्हाला मिळून जातात आणि स्वस्तात मस्त होलसेल रेटमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या जे साड्या मिळतात. म्हणजे साडेसातशेला ही चंद्रकोरची खूप सुंदर आहे साडी आणि यातल्या पैठणी दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. इथे पण बघू शकता सगळं वर्कचं सेक्शन आहे. वर्क म्हणजे किनारवाल्या पण आहेत आणि त्याच्यावर वर्क पण केलेलं आहे, तर त्या सगळ्या साड्या आहेत इथे. आणि इथे सगळा गाऊन सेक्शन आहे. बापरे, कुर्ती आहेत का? एकशे वीस पासून कुर्तीच चालू होत आहे तिथे. हे पण आहे ते ह्या सगळ्या काठापदराच्या साड्या आहेत. सिम्पल ज्या काठापदर, या काय काय रेंजमध्ये तिकडच्या? पाचशे पासून स्टार्टिंग आहे तिकडच्या काठापदराच्या साड्या. सगळ्या प्रकारचे टॉवेल्स आहेत. म्हणजे जर बस्ता वगैरे पण बांधायचा असेल पण जास्त प्रमाणामध्ये तर तेव्हा पण तुम्ही इथून शॉपिंग करून घेऊ शकता. टोप्या बघू शकता, अंतरपाट तर ते पण आहे. म्हणजे जस बस्ता बांधायचा असेल तर ते त्याच्यासाठी तुम्ही ते येऊ शकता. पेटीकोट आहेत, म्हणजे आपले परकर जे असतात साड्यांच्या खाली घालतात ते, तर ते पण आहेत. इकडे पण गाऊन, सगळ्या प्रकारचे कपडे, ड्रेसेस, साड्या, गाऊन आणि साड्यांचं तर काय बघूच नका. हे सगळं असं घेतलेल्या साड्या आहेत. इथे कस्टमर बसलेत आणि यांनी सगळं शॉप शॉपिंग केलेल्या सगळ्या साड्या आहेत या. इकडे पण छान साड्या आहेत. अजून पण बरेचसे साड्यांचे वगैरे दुकान आहे. हो वाले
ये ट्वेंटी टू फिफ्टी की रेंज में डिस्काउंट आएगी इसमें।
ट्वेंटी टू. तर बघू शकता इकडे सगळं मार्केट आहे कपड्यांचा आणि सगळे प्रकारचे ड्रेसेस, साड्या भरपूर आहेत. आणि आता सध्या आज आलेलो आहे आपण संडेला, त्याच्यामुळे भरपूर गर्दी पण आहे इथे. साड्या बघू शकता, खूप सुंदर सुंदर साड्या आहेत इथे. इकडे पण साड्यांचे दुकान आहेत. साड्यांचे तर भरपूर दुकान आहेत आणि बाकीचे पण इतर कपडे आहेत इकडे बघू शकता. काय रेटमध्ये साडी? बावीसशे रुपये साडी बघू शकता. डायमंड डायमंड वर्कची साडी आहे. कपड्याचं सेक्शन आहे इकडे. आणि इथे ड्रेसेस वगैरे आहेत, रेडीमेड ड्रेसेस. तर अशा प्रकारचे ड्रेस काय रेटमध्ये बघा, अशा प्रकारचे ड्रेस आहेत. चारशे साडेचारशे मुलींचे आहेत. मस्त मस्त फ्रॉकी आहेत, दोनशे अडीचशे तीनशे पर्यंत फ्रॉकी आहेत, साडेतीनशे पर्यंत. आणि मोठ्या मुलींचे आहेत ते साडेतीनशे चारशे पर्यंत आहेत. मस्त ड्रेस आहेत कॉटनचे. चला इथून आता मी निघते आणि अजून पण ॲक्च्युली भरपूर मोठा आहे मार्केट, पण आता काय सगळं दाखवत नाही तुम्हाला, जेवढं जेवढं दाखवलं तेवढं दाखवलं. एक मिनिट मध्ये आहे. तर तिकडं कपडा मार्केटमधून मी आता बाहेर आले आणि इथून मी आता जाणार आहे घरी. इकडे मी भरपूर असं कपडा मार्केट फिरले, थोडीफार शॉपिंग पण केली आणि थोडंफार मार्केट पण तुम्हाला इकडं दाखवलेलं आहे. तर मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया. Bye bye.